माझ्या बोटाजवळ बघ. हा, इथे बघायचं कुठे? इथे. हे दाखवत नाही.
काय होत? कुठं आहे?
बाबा!
जा जा तुम्ही जा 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 तुम्ही जा तुम्ही आता
थांब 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 थांब. काय झालं?
हा?
जा लवकर जा.
बरं, म्हणजे आता मी तुला नावडता झालो.
बाई
हा?
माझं प्रेम आता अडथळा येऊ लागला तुला तर.
हे माझे जा ना लवकर जा तुम्ही.
ऐक नाही कसं आहे? हष्ट पुष्ट
हो, तुमच्यापेक्षा तुमच्यापेक्षा सुंदर.
तेव्हा असं नसतंय आमचं.
ठीक आहे बाई ग.
म्हणू दे आपल्याला काय, आपण सुटलो रे देवा नारायणा परत.
हा पुरुष आवडला मला.
जा लवकर जा लवकर जा, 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 जा.
हो पण मी काय म्हण
तुम्ही यायचं नाही जा ना.
जातो.
हो
तुझ्यासाठी प्रार्थना करतोय देवाजवळ अशी मिळावी म्हणून.
माझ्यासाठी. हो हा, हे माझ्यासाठी.
मैनाकिनी छान आणि प्रेम कर, प्रेम कर, लग्न कर.
लवकर जा, लवकर जा लवकर जा.
अरे वा.
अहो जा ना. आता पुन्हा येऊ नका.
बोलणारे
माझ्यासाठी प्रार्थना करतोय. अहो आले मी. अहो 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 काय झालं यांना? ऐकत नाही. अहो
आश्चर्य!
हा
माझ्या राघवाच्या नामस्मरणात तदात्मा झालो.
हम्म
एकाएकी माझ्या नामस्मरणात खंड निर्माण केला.
हा मैनाकिनी माझं नाव.
कोण आहेस तू? ओळखला मी.
काय
म्हणते माझ्या राघवाची तू भक्ती.
राघवाची?
ज्या राम नामात मी तदात्मा झालोय त्यात माझ्या रामाचं नामस्मरण तुला सुद्धा करायचंय.
हा काय
चिंता करू नका, निश्चिंत मनानं राघवाच्या नामस्मरणाला सुरुवात कर.
काय? अहो थांबा. तुम्हाला काय
हा?
मी तर आले तुमच्या राघवासाठी.
अर्थातच हा?
नाही, मी आले ना, मी तुमच्यासाठी आले.
हा? ए!
हो,
माझ्यासाठी बोलण्याचा अर्थ काय?
मी तुमच्यासाठी आले. अहो, तुम्ही माझं प्रेम आहात, मला तुमच्याबरोबर लग्न करायचं आहे.
हम्म? ए, शांत!
काय
काय बोलताय तुझा तुला तरी कळतंय का?
अहो, तुम्ही पुरुष आहात ना?
मी पुरुष आहे नक्की, पण ज्या व्यक्ती समोर लग्नाची इच्छा तू प्रदर्शित करतेस तो भक्त सखा हनुमंत बाल ब्रह्मचारी आहे.
पण काय? हा,
अर्थात या तुझ्या इच्छेची पूर्तता इथं होणार नाही.
तो शेंडीवाला भेटला, त्याला सुद्धा सांगितलं. मग हा सुद्धा, मग आमच्याशी लग्न कोण करणार?
ए, या विश्वात काही असे पुरुष आहे, पुन्हा एकाची निवड कर आणि तुझी इच्छा परिपूर्ण कर.
हा, त्यानं मला फसविलं.
हा?
मग तुला काय वाटलं, तू इथून जाणार आहे?
हा? ए, काय करणार आहे?
नाही, तुझा मार्ग मी रोखणार आहे.
खबरदार, हट्ट सोड म्हणतोय.
अरे तू माझ्यासाठी आलास ना? का नाही सोडणार?
ही इच्छा पूर्ण होणार नाही.
अरे तू माझा आहे, मी तुझी आहे.
हा?
तेव्हा आता दूर राहायचं नाही या, आता जवळ यायचं.
कर्म माझं कोण? जय श्रीराम.
असा पाहू नको
जय श्रीराम.
असा पाहू नको रे, असा पाहू नको रे, असा पाहू नको रे.
जय श्रीराम. जय श्रीराम.
असा इशारा तुला कळेना, असा इशारा, असा इशारा, असा इशारा तुला कळेना. किती वाजून, किती वाजून शब्द जुळेना, जवळ मला कळली मला जवळ मला
माता
काय झालं? का सोडू?
ही इच्छा पूर्ण होणार नाही.
नाही,
काय?
तुला सोडायचं नाही.
हम्म.
तू माझा आहेस ना?
केव्हाही नाही.
का?
ही इच्छा तुझी केव्हाही पूर्ण होणार नाही.
अरे पण मी सांगितलं ना, मला तुझ्याशीच लग्न करायचंय.
मैनाकिनी, ज्या इच्छेनं तू माझ्या समोर आली ती तुझी इच्छा वाटेल ते झालं माझ्या करवी पूर्ण होणे नाही.
काय झालं? हा, अरे असं काय करतोयस तू? अरे माझं मन मला सांगतोय ना, मी तुला आवडले, मग सांग ना. सांग
कर्म माझं.
राम
खबरदार!
राहू कशी राहू कशी राहू
जय श्रीराम!
हात हाती
काय?
सोडा
आई तुझ्या पाया पडतो.
नाते
मला
जायचे स्वप्नात
जय श्रीराम!
स्वप्नात
सोड. थांब.
काय झालं? काय झालं? मी आवडली नाही का तुला?
लग्न करण्याची इच्छा तुझ्या मनात निर्माण झाली, पण हे मैनाकिनी, ज्या विश्वातील प्रत्येक स्त्री या हनुमंताला माता भगिनीच्या जागी पूज्य आहे, अर्थात तुझी इच्छा पूर्ण होणे नाही,
हो. काय झालं? काय म्हणजे तू माझ्यासाठी नाहीस?
पण तुझ्यासाठी मी एक प्रयत्न मात्र नक्कीच करू शकतो.
कोणता प्रयत्न
ज्या पुरुषाची गरज तुला तुझ्या जीवनात आहे तो पुरुष हा हनुमंत तुझ्यापर्यंत नक्कीच पाठवून देईल.
आहे ना मला गरज? हे खरं सांगतोयस तू?
वचन आहे माझं तुला. तिसऱ्या दिवसाचा भानू अस्ताला जाण्यापूर्वी तो पुरुष तुझ्या राज्यात हजर असेल.
काय? हे बघ, मी तीन दिवसापर्यंत शांत राहील, पण तीन दिवसापर्यंत तो पुरुष आला असेल ना, मी लग्न मात्र तुझ्याशीच करणार.
हम्म. हा.
हा, तू आवडलायस मला.
तशी वेळ देणार नाहीये, निश्चिंत राहा.
मार्ग प्रतीक्षा कर तुझ्या राज्यात तो पुरुष नक्की जाईल.
मग हे बघ, तुझ्या शब्दावरती विश्वास मी ठेवते ना, आणि लवकरात लवकर तुझं कर्तव्य मात्र परिपूर्ण कर. लग्न नाही तर तुझं एवढं मात्र ध्यान.
जय श्रीराम. या स्त्रीला मी शब्द दिलाय खरा, पण माझे शब्द कोणत्या तऱ्हेनं सत्य करावे हे राघवा, सर्वस्वी तुझ्यावर अवलंबून.